नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वपूर्ण असे आपल्याला आलेले प्रश्न आहेत जे वारंवार विचारले जातात आणि त्या प्रश्नासंदर्भातील एकत्रितरित्या अशी माहिती आपणास देता यावी या अनुषंगाने आणि कमी वेळात आपल्याला देता यावी या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ अपलोड करीत आहोत. तर ज्या विद्यार्थी मित्रांना या सेम अडचणी आहेत त्यांनी कृपया यातून माहिती घ्यावी आणि ज्यांना या व्यतिरिक्त दुसऱ्या काही अडचणी आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करावं. आता सर नेम मागे पुढे झाले आहे, स्पेलिंग करेक्टवर आहे, तर काही अडचण येईल का अशा स्वरूपाचा प्रश्न आहे डॉक्युमेंट verificationसाठी. तर स्पेलिंग्स वगैरे करेक्ट असतील आणि सर नेम हे डॉक्युमेंट्समध्ये पुढे मागे असेल, पण तिथे कशा स्वरूपात तुमचं सरनेम अपलोड करण्यात आलेलं होतं सुरुवातीला आणि जे ज्या जागी म्हणजे first name, middle name and surname अशा स्वरूपात जे स्ट्रक्चर आहे त्यानुसार असेल तर काही अडचण येत नाही. डोमेसाईल सर्टिफिकेट फादरच्या नावे आहे, नावाच्या अगोदर कुमारी असे ना होतं, श्रीमती असे झाले आहे, तर काही प्रॉब्लेम येईल का? तर डोमेसाईल सर्टिफिकेट हे फादरच्या नावे असेल आणि तुम्ही नावात बदल केलेला नसेल तर तुम्हाला अशी वेगळी काही अडचण येत नाही. आणि जरी नावात बदल केलेला असेल तरी मग तुमचं मॅरेज सर्टिफिकेट वगैरे ह्या गोष्टी तुम्ही ठेवून त्यांच्यासमोर ही बाब सादरीकरण करू शकता. त्यानंतर जर श्रीमती किंवा ताई अशा स्वरूपाचं काही जणांचं नावात असतं, राव वगैरे लिहिलेलं असतं किंवा नसतं काही ठिकाणी, तर त्यावेळेस डॉक्युमेंट verificationच्या वेळेस जर त्या अधिकाऱ्याने म्हटलं की नाही आपल्याला ही त्रुटी जी आहे याच्यासाठी तुमचं एक ॲफिडेविट पाहिजे, तर ते ॲफिडेविट तुम्ही करून देऊ शकता तिथे 100 रुपयाच्या बॉन्डवर नंतर. पण गरज असेल तर करायचं, नसेल त्यांनी नाही काही अडचण काढली तर आपण पण मग काही काढण्याची गरज पडत नाही. पण काढली तर तिथे वेळ मिळतो आपल्याला, त्या म्हणजे साधारण 7 दिवसाचा जो काही डॉक्युमेंट verificationचा कालावधी असतो त्यामध्ये आपण ती अडचण काढल्यानंतर आपण नक्कीच त्याच्यावर सोल्युशन तिथेच काढून घेऊ शकतो. त्यामुळे ती मोठी अडचण नाही आहे. शाळा सोडल्याचा दाखला ओरिजिनल नाही आहे, झेरॉक्स आहे चालेल का? तर झेरॉक्स चालतं, परंतु आपल्याकडे ओरिजिनल पण असणं गरजेचं असतं, कारण जे डॉक्युमेंट verificationच्या वेळेस तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते पूर्णपणे ओरिजिनल चेक केले जातात. मग जर तुमच्या काही अडचणी असतील की डॉक्युमेंट ओरिजिनल नसण्यामागच्या ज्या काही अडचणी असतील तुमच्या, त्या अडचणी तुम्ही सादरीकरण करावं लागेल किंवा मग जर तुमचं TC हरवली वगैरे आहे तर दुबार प्रत काढून घ्यावी लागेल तुम्हाला, डुप्लिकेट सर्टिफिकेट अशा स्वरूपात तिथे लिहिलेलं असतं, परंतु ते मिळतं. आता शारीरिक शिक्षणासाठी डेमो तयार करा असं म्हटलंय, आपण तो पण नक्की तयार करूयात. त्यानंतर 115 OBC caste MA B.Ed Hindi CTET second pass आहे, एनी चान्स आहे का विदाऊट इंटरव्ह्यूचा असं म्हटलंय. आता मागच्या वेळेसच्या भरतीचा अनुभव पाहता आपल्याला ह्या मार्कावर जर आपण म्हटलं मागच्या वेळेसपेक्षा तिप्पट जागा आहेत अशा स्वरूपात शासनाकडूनच आपल्याला ऑफिशियली माहिती दिलेली आहे. मग मागच्या वेळेस आपण जर कट ऑफ पाहिला तर 120च्या दरम्यान कट ऑफ लागलेला होता, परंतु आता मागच्या वेळेस आणि ह्या वेळेसमध्ये बऱ्याचशा गोष्टीत फरक आहे.
त्यामुळे ॲनालिसिससाठी जो आपण ऑफिशियल क्रायटेरिया धरतो किंवा मला असं वाटतं की कोणती गोष्ट हवेत गोळीबार करण्यापेक्षा आपली जेव्हा निवड यादी प्रसिद्ध होईल आणि त्यामध्ये जे काही पुढे सर्वसाधारण गुणवत्ता यादी लागेल, त्यातून आपल्याला क्लिअर कट माहिती मिळते. परंतु आपणास एक होप्स जे आहेत ते नेहमी ठेवायला हवेत, आपण प्रयत्नशील नेहमी राहायला हवं असं मी नक्की म्हणेल. त्यानंतर YCMOUचा BA second इयरचा मार्क मेमो नाही तर काही अडचण येईल का? तर तुमचा मार्क मेमो का नाही हे तुम्हाला पहिलं म्हणजे त्याचं रिझन काय आहे हे म्हणजे तिथे सादरीकरण विचारणार असते, तुमच्याकडे सर्टिफिकेट का नाही. दुबार मिळत असेल तर ते पूर्ण काढून घेणं आणि ती प्रोसिजर करून घेणं गरजेचं आहे, कारण आपल्याला सर्व सर्टिफिकेट हे लागतातच तिथे. तिथे अडचणी तुमच्या सर्टिफिकेटवर नावाच्या किंवा स्पेलिंग्सच्या असतील तर त्यासाठी तुम्हाला प्रोसिजर दिली, ॲफिडेविट करणं वगैरे, किंवा नावात बदल असेल तर त्यानुसार बदल करून घेणे, ह्या काही गोष्टी करून घेता येतात. परंतु सर्टिफिकेट तर असणं आवश्यकच आहे आणि त्याशिवाय verification ची प्रक्रिया पूर्णपणे होईल असं वाटत नाही मला, कारण ती त्रुटीमध्ये त्रुटी असलेल्या उमेदवारांची यादी असे टाकतात, मग त्रुटी काय आहे ते टाकतात आणि मग ती त्रुटी जर पूर्ण नाहीच झाली तर ते त्या प्रक्रियेतून तुम्हाला सध्या ग्राह्य धरत नाही जोपर्यंत त्रुटी पूर्ण होत नाही तोपर्यंत, आणि वेळ गेलेला असेल तर त्यात प्रक्रियेत धरत नाहीत असं पण होतं. त्यामुळे आता वेळ असतानाच ह्या गोष्टी सॉर्ट आउट करणं गरजेचं आहे. 6 ते 8 मॅथ आणि सायन्सचे मेरिट किती लागेल? तर आता हे मी म्हटल्याप्रमाणे 6 ते 8चं कसं आहे की TET paper second pass असणं आणि मॅथ अँड सायन्सच्या जागा त्यावर अवेलेबल स्टुडंट्स कमी असतात, त्यामुळे मेरिट यादी ही कमी प्रमाणाची लागत असते. मागच्या वेळेस जागा रिक्त राहिल्या, कॅन्डिडेट नव्हते यामुळे, त्यामुळं पण आपल्याला लक्षात येईल की त्याची मेरिट कमी लागण्याचं कारण हेच आहे की कॅन्डिडेट TET second पात्र असणारे आणि सायन्स आणि मॅथ क्वालिफिकेशन त्यांना पूर्ण असणारे, म्हणजे सायन्स अँड मॅथ घेऊन पूर्ण असणारे आवश्यक आहेत. ते नसल्यामुळे तिथे मेरिट कमी लागतं. इन्कम सर्टिफिकेट पण लागतं का OBCसाठी? तर आता तुम्ही कुठल्या प्रकारची म्हणजे तिथे फायदा घेत आहेत तुम्ही कुठल्या प्रकारचा, म्हणजे तुम्ही OBC creamy layer, non creamy layer वगैरे, किंवा तुम्ही ओपनमधून फॉर्म भरताय, तर ह्या सगळ्या गोष्टी तिथे पाहतात आणि त्यानुसार तुम्हाला म्हणजे आवश्यक असेल तरच, म्हणजे जर तुम्ही कॅटेगरीमधून फॉर्म भरलाय तर तुम्हाला NCL लागतं, इन्कम सर्टिफिकेट असं वेगळं लागत नाही जर तुम्हाला OBC चा फायदा घ्यायचा असेल. आणि जर तुम्ही ओपनमधून फॉर्म भरलेला असेल तर त्याची गरज तुम्हाला लागतच नाही. आता पुढचा प्रश्न आहे, सर सेल्फ सर्टिफाय करताना माझ्याऐवजी माझ्या भावाचं नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट नजर चुकीने अपलोड झालेलं आहे, माझ्याकडे माझं ओरिजिनल सर्टिफिकेट आहे, डॉक्युमेंट verification ला काही प्रॉब्लेम येईल का? आता सेल्फ सर्टिफाईड जो तुमचा मेन फॉर्म आहे तेवढाच तो पाहतात आणि मागचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते समोर ते ठेवत नाहीत, जसं म्हणजे आमचा अनुभव आहे त्यानुसार. मग तुम्हाला जरी ते तिथे म्हटलेच की ह्या डॉक्युमेंट्सच्या इथे हा आहे, तर तुम्ही जी आत्ताची अडचण आहे ती लिखित स्वरूपात त्यांच्या पुढे सादरीकरण करू शकता. पण तुमचं जे डॉक्युमेंट आहे NCL काढलेलं, ते दिलेल्या कालावधीमध्ये, त्यांनी दिलेला कालावधी होता त्या कालावधीमधलं सर्टिफिकेट तुमचं आहे का, हे फार महत्त्वाचं आहे आणि असेल तर ते नक्की ग्राह्य धरतील.
जे काही अडचणी आहेत त्याच्यानुसार ते तुमच्याकडे लिखित स्वरूपात माहिती घेतील, परंतु तुम्हाला ग्राह्य धरतील. शाळा सोडल्याच्या दाखल्याऐवजी निर्गम उतारा चालतो का? शाळा सोडल्याच्या दाखल्याऐवजी निर्गम उतारा चालतो, परंतु दुबारप्रत आपल्याला काढता येत असेल तर ती दुबारप्रत काढून घेणं कधीही गरजेचं आहे. पण हा प्रॉब्लेम येतोच, तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला तिथे मागतातच. NTD फिमेलसाठी TET first. तर आता NTD कॅटेगरीनुसार जर आपण कॅटेगरीनुसार जागा पाहतोय फिमेलच्या, सध्याचे रूल्स अँड रेग्युलेशन्स पण चेंज झालेले आहेत ZPमध्ये जाणे वगैरे बाकीच्या ठिकाणी. तर ह्या काही गोष्टी आपल्याला पाहावे लागणार आहेत आणि त्यानुसार आपल्याला बदल करावा लागणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बायोडाटा फॉर्मॅट कसा करावा ते सांगा. तर इंटरव्ह्यू अँड डेमोलेशन प्रिपरेशनसाठी एक आपण विस्तृत अशी व्हिडिओ सिरीज अगोदर अपलोड केली, त्याची लिंक जी आहे ती आपण परत एकदा कम्युनिटी बॉक्समध्ये अपलोड करूयात, जेणेकरून ज्या विद्यार्थी मित्रांना अगोदर आपण बायोडाटाचा फॉर्मॅट, त्यानंतर इंटरव्ह्यूची तयारी कशी करावी, प्रत्येक मुद्द्यांचं ॲनालिसिस तुम्ही कशा स्वरूपात सादरीकरण करू शकता, याचं विस्तृत अशी माहिती अगोदर दिलेली आहे, ती माहिती तुम्ही तिथून घेऊ शकता. प्लस त्यात ॲडव्हान्स काही मुद्दे ॲड करण्यासाठी आपण काही नवीन व्हिडिओ सिरीज घेऊनही येणार आहोत, तर त्यामध्ये सुद्धा तुमचे बरेचसे मुद्दे क्लिअर होतील. नक्कीच तुमच्या ह्या प्रश्नाचं सुद्धा तुम्हाला विस्तृत असे उत्तर मिळेल. त्यानंतर मॅडम झेरॉक्स सेल्फ अटेस्टेड करावे लागते की कोणाकडून करून घ्यावी लागते? आता जी प्रक्रिया आम्ही ज्या प्रक्रिये थ्रू आम्ही पुढे घेतलेलं होतं यामध्ये कागदपत्र पडताळणी वगैरे, तर यामध्ये आम्ही झेरॉक्स जे काढलेले होते त्याच्यावर कुठलेही शिक्के किंवा काय घेतलेले नव्हते. जर त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं पुढच्यांनी की तसे पाहिजेत, म्हणजे आपण दोन प्रती जे आपल्याला म्हटलं की झेरॉक्सचे बंच ठेवा, तर तुम्ही एक कोर झेरॉक्सचं बंच ठेवू शकता आणि एक समजा तुम्हाला वाटतं की ऑन the spot आमची धावपळ होईल, कोणाकडून आम्ही अटेस्टेड करून घ्यावं, तर तसं पण तुम्ही करून आणू शकता. परंतु जे आम्ही काही डॉक्युमेंट्स दिलेले होते त्याच्यावर आमची सेल्फ अटेस्टेड म्हणजे स्वतःच्या सह्या घेतलेल्या होत्या. तर काही ठिकाणी अधिकारी वेगळ्या प्रकारे नियमावली सांगतात, काही वेगळ्या प्रकारे नियमावली सांगतात, त्यामुळे 2 आणि 2 4 बंच आपण एक्स्ट्रा ठेवले तर आपली धावपळ वाचत असेल तर आपण नक्की ठेवू. प्लस ते जे डॉक्युमेंट्स आहेत जे तिथे सबमिट होणार नाहीत ते आयुष्यात आपल्याला पुढे पण लागणार आहेत, त्यामुळे तिथे आपले पैसे वाया गेले असं नक्कीच नाही आहे. पण आपली मनशांती किंवा आपलं जे काही फोकस आहे, आपलं टार्गेट, त्यावर आपलं फोकस का कॉन्सन्ट्रेशन राहावं यासाठी आपण ह्या काही गोष्टी पूर्वतयारी म्हणून करून ठेवत असतो. 39 आहे, CTET pass, पुढे काय करावं? आता 39 वय आहे, CTET pass आहे, पण कॅटेगरी कुठली आहे हे पाहावं लागेल आणि त्यानुसार पुढची अभियोग्यता चाचणी जी येणार आहे त्याच्यासाठी तुम्हाला प्रिपरेशन करावे लागेल. आता डॉक्युमेंट verification करतानाच्या व्हिडिओवर बरेचसे कमेंट आले चांगले, तर त्याबद्दलसुद्धा धन्यवाद, कारण ह्या गोष्टीमधून पण आम्हाला बरेचसे वेळेस प्रोत्साहन मिळतं. आता सध्या सुरू असलेली शिक्षक भरती ही 2017ची आहे की 2023मध्ये उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांसाठीची आहे, हा प्रश्न होता. तर सध्या चालू असलेली शिक्षक भरती जी आहे ती 2017ची शिक्षक भरतीचा जो काही क्रायटेरिया किंवा जे काही नियमावली आहे ती वेगळ्या पद्धतीने राबवली जात आहे. 2023चा जो काही आता शिक्षक पदभरती आहे यासाठीचा सध्या जे चालू असलेलं प्रिफरन्स लॉकचा प्रोसिजर जी आहे ती 2023साठीच्या उमेदवारांसाठीची आहे. आणि जो नवीन रूल आहे त्याच्यानुसार दरवर्षी होणारी शिक्षक पदभरती, आता या वर्षभरामध्ये जे काही आहे जे त्यांची पुढील अभियोग्यता चाचणी होण्याच्या अगोदरपर्यंत जे काही ॲडव्हर्टाइजमेंट येतील त्यासाठी तुम्ही हा स्कोअर लागू धरू शकता. पण पुढे चालून जो काही त्यांनी नवीन अभियोग्यता चाचणी क्रमांक 3 काढली तर त्यामध्ये तुम्हाला परीक्षा द्यावी लागेल आणि त्यानुसार मग पुढच्या ज्या काही रिक्त जागा येतील त्यासाठी बसण्यासाठी तुम्हाला परीक्षा द्यावी लागेल. तर हे काही महत्त्वपूर्ण मुद्दे आहेत जे तुम्हाला लक्षात घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे हे काही प्रश्न होते. तर 2017मध्ये TET परीक्षा उत्तीर्ण असणाऱ्यासाठी प्राधान्यक्रम लॉक केले, सध्याच्या भरतीमध्ये निवड होईल का? आता 2017चे टेटमध्ये परीक्षेमध्ये उत्तीर्ण असणारे जे प्राधान्यक्रम तुम्ही भरलेत त्याचे 2023मध्ये विचार करणार नाही. 2017चे प्राधान्यक्रम वेगळे होते, ती जागा वेगळ्या होत्या आणि 2023च्या जागा वेगळ्या आहेत. त्यामुळे ह्या दोन गोष्टी ह्या वेगवेगळ्या पद्धतीने विचारात घेतल्या जात आहेत. ही महत्त्वपूर्ण बाब लक्षात घ्या. या व्यतिरिक्त तुमच्या अडचणी कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.